मी गरीब नाही असं मला म्हणतात, पण मी गरीब आहे असं मी म्हणते. पिंकी हसते.
गरीब आहे काय? गरीब आहे का तुम्ही? तिकडे जावा.
बापल्या राजा एक नंबर, बेटा 10 नंबर नाही म्हणणार, राजा 2 नंबर, दुसरा नंबर तो राजा.
नाही हे.
तिचा जीव नुसता खाली वर वर खाली, खालीचा वरी, वरच्या खाली चाललाय. मांडीव दी मांडीव दी मांडीव दी म्हणतो आणि तिला ते त्याला त्याची मांडी टुसती या. पिंक्या त्याला पाच क्या ग, झोपीत उठलंय ते लेकरू, त्याला भूक लागली. तू जेवली ना का?
जेवली की.
तुझ्या पोटात भर टाकली ना
अहो, हे कपडे गोळा करते हो.
त्याला, हे पाच आधी.
ते बेडवर कपडे घालते.
बघ कसलं रडतंय ते लेकरू. हा आकूकडले पैसा हाय बाय ताईकड.
आको मेकअपचा बॉक्स घेऊन द्यायची.
हा ते आकूकड ग, तिच्या आकूकड,
तिच्याच काय हात.
त्याच्या आकूकड.
होय.
बाय अशी मायरे लेकरू घेऊन बसल्या मला लय बाय ती लय ती विचित्र, मला लय वाईट वाटतं बाय ती लेकरं बघत काय काय पिक्चरामध्ये शिन असतात तर काय काय तसलं पहिला पिक्चर पहिलं जे होतं का नाही,
होय अहो, मोबाईल व्हिडिओवर ते नाही गाणं कहा गए ममता भरे दिल.
99K 99 10K असं पिक्चर होतं का नाही,
सारखी घेऊन बसते मायराची.
ते असं अशी स्टोरी असायची सेम, लेकरं घेऊन बसायची. उगाच ते मोहर दिवस आठवतात. बाबा ए बाबा बाबू काय कर तू?
मायरीची मांडी बारीक झाली. बबी आता बस ना मांडी.
मोठ्या झाला बाबा, मोठा व्हायला लागला. तर भावा बहिणीनं काल काय झालं माहिती का? काल होती आमच्या गावची जत्रा. आता मला थोडं मोठ्याने बोलायला लागतंय कारण की आता लय उकडायला लागलाय, फॅन चालू केला ते दोन, त्यामुळे काय तुम्हाला आवाज यायचा नाही. तर काल होती आमच्या गावची जत्रा, झाली कापा कापी. आणि अशा दुसऱ्या गावाच्या जत्रा येत नाही ते वय. तर तुम्हाला सांगते अशी शेजा पाजार येते ते मग एका ताई एका बाईचं तुम्हाला सांगते, एक मावशी कुठल्या होत्या त्यांचं होतं कोंबडं. तर मग आता आपल्या शेजारी जत्रा आलेली होती, मग त्यांचं होतं कोंबडं. तर त्यांनी काय केलं, ते हात्या नसतोय बाई ऊस तोडायचा तसला हात्या हे असतो सरपान हे तोडाय आपल्याला आणलेलं असतं बघा तसला हात्यार, ते हातार नेलं कोंबडं तोडायला, एक भांड नेलं, परत तुम्हाला सांगते एक कळशी नेली. मग आता शेजार धर्म म्हणून आपण म्हणजे मदत केली दिली त्यांना बरं का. तर ती कोयता बी कुणाला तरी देऊन टाकला बरं का त्या बिचारीनं, ते काय अजून आपल्यापर्यंत घरी पोचलाच नाही आईपर्यंत. आता काय विषय झाला तुम्हाला सांगते, जत्राच्या टायमाला ह्यांनी आणलं होतं शान सारवायला, दोघी सासू सुनानं म्हणजे आणलं होतं आईनं शान सारवायला, आणि सारावर होती पिंकी.
म्हणजे मी लेकरं घेऊन बसली असते ना, आई लेकरं घेऊन बसली असते, सरावलं असतं पिंकीनं, असं त्याचं प्लॅनिंग झालं होता. पण आता काय झालं, ज्या दिवशी मी आले त्या दिवशी झालं होतं लय उशीर झालता, म्हणजे 10 वाजून गेल्यानंतर पिंकीला म्हणलं की नको पिंक्या सारवू राहू दे म्हणलं, गार पाण्यात नको हात घालू, शान कशाला म्हणलं साराव दे, नको सारवू म्हणलं.
वाजायला लागलं तर
ते काढ की टोपी जरा काढ.
त्या मायरेला कळतंय समजी भाषा त्याची.
अगं लय हवा हाय ग, लय हवा हाय.
म्हणजे ज्या दिवशी मी आले त्या दिवशी होती साखरात, त्यामुळं काय सारावलं नाही. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी होती किकरात, म्हणजे काल होती किकरात. किकरातीचं तर बायांनी शानात हात घालत नाही, त्यामुळे राहिलं ते सारवायचं राहिलं शान तसंच होतं. म्हणजे मावशी गेली होती का नाही सामान सुमान घेऊन, ते एक लावली की सासू सुनाची भांडणं घरातल्या बिचारीला. कुशाला जायला येऊन काय म्हणते पिंके,
सुन लय जडवाट दिसती या, मला आज कळलं.
सुन लय जडवत होय, सुन लय तुमची जडवट आहे असं बाई ती बिचारी म्हणली त्या आईला.
आणि गोड बोलू बोलू नेलं किंवा कळशी नेली, ताट नेली, काडीची पेटी नेली, सुऱ्या नेल्या, कोयता नेला, तिकडच गायब केलं.
गोड बोलून नेलं होय ना. आणि आता काय झालं मग, हो का असल्या झनाटीत आहे का ना, आईनं केला सकाळी उठली कणिक कणिक मिळलं, चपात्या केळ्या, बुबडी का वळायला लागले, कोण मला खायला द्यायचंय, राजा तिथे का मला पेढा घेऊन.
केळ्या जत्रातनं खायला आणायचं की जत्रातनं
राजा म्हणा बरे माझ्या मुळा उठली मला काय आणायला लागली.
पेड खायला पेड.
हा बुबडी वळायला लागली माझी, कणकीलाच पीठ म्हणते तर काय मार. हा मग तिनं पीठ मळलं, चपात्या केल्या. मग कालवणाला काय नव्हतं, माझ्या कुणा मी सांडगं आणलं होतं बाजारात, तिला दिलं सांडग्या, ती पण चकली पाडून तोडलं होतं काय जेव्हा आल्यावाने बाया तसलं बारकं बारकं सांडगं कसं असतं ते. तर मग हिनं बी केलंय सांडगं, मग सासूचा इसाळ हिला बी आला काय सुनाला का सुनाचा सासूला आला काय जणू, दोघीनं बी सांडगंच केलं.
नाही बाय, मला कालवणाला काय नव्हतं.
तिला बी कालवणाला काय नव्हतं, तिला बी कालवण, दोघीनं सांडगंच केलं. मग तिनं सांडगं केलं, मला जेवाय बोलत होती पण मी काही एक घास खायला नाही गेली, कारण की तिचं चाललंय बडबड. आता कामाचं हो का, आपल्या घरचं आपल्याला काम करावं लागतंय भावा बहिणीनं, काय शेजा पाजार यायची नाही, ते आपल्या घरचं आपल्याला काम करायला लागलं, बरोबर आहे का ना. पिंकीला तिच्या तपल्या घरचं लेकरं बाळा बघत तिला काम करावं लागलं, आईला त्याच्या तपलं तपलं करावं लागलं, एकमेकाचा त्रास काय एकमेकाला नसतो. पण ते वादिवाद कशावर तर ते शेणावर सर्वांचाच वाटा ते सरावला. तर आता सक्रात झाली, जत्रा झाली, मग आता शेण पडलं होतं, हाय तिला ती मेकअपचं बॉक्स हे आणल्याशिवाय जत्रा व्हायची नाही. तर मग तुम्हाला सांगते शेण राहिलं होतं तर मग आता आला हिला झिनकारा माझ्या आईला, म्हणजे माझ्या म्हातारीला. बाय झिनकारा आला की मग तिनं तपलं काम केलं, भांडी घासली, धुणं धुतलं, आणि काय बाय शेणाचा काल असा रगरगीत केला की तुम्हाला सांगते मस्तपैकी सारवून घेतलं. तुम्हाला दाखवते की मी कसं सारवून घेतलं. राजा काय बोलत नसतो, राजा आपला गप्प पडतो. काय राजा ती कोणाला नाही बोलत काय.
एक
एक नाम केशव एकांत एकांत असतो. आणि जरा आता ती मध्ये मध्ये काय झालं, मध्ये मध्ये जरा ते मैत्रीण त्याची गाठली होती ना त्याने एक मैत्रीण, ती मैत्रीण तुम्हाला सांगते जरा जास्त चढली का नाही त्याला मैत्रीण की मग सगळ्याचं याड पळवत होता ती.
डावे उजवे डावे उजवे भिडतात तर भिडू. सुटत नव्हती, सुटत नव्हती मित्रे.
<laughs> मग सगळ्याचं याड पळवायचा म्हणजे आका बाय जर जास्त झाले का नाही त्याला ओव्हरलोड झाले का नाही मग सगळ्याचं याड पळवत होता. पण झाला आता आकाबाई म्हणतो 10-12 दिवस झालं काय त्यांना आकाबाई पाहिजे बरं झालं बाय, त्याला चांगलं देव पावला चांगला. आपण त्याला सांगितलं नको बाबा चांगल्या गोष्टी नाही ते ही चार पैसे तुझं असं बाहेर जातं ते चार पैसे तुझ्या लेकरा बाळासाठी होतात, त्या चार पैसे जर तू जेवढं घालतोय बाहेर तेवढं गला करून टाक म्हणलं बघ तुझं पैसे किती सस्त्यात आहे, दुसऱ्याला मागायची बी काय गरज पडणार नाही, तुझ्या घरात बी काय ताणाताण होणार नाही आणि लेकरा बाळाचं बी हाला अपदा होणार नाही आणि शेवटी तुझा जीव बी सुरक्षित राहील, कुठं लिव्हर फुगणार नाही, कुठं पोट फुगणार नाही, कुठं तोंड मडक्यावानी होणार नाही. बरोबर आहे का नाही? होय पिंके, ती उगा म्हणत नाही ती जवळ दारूला पेताय माणूस ना तवर वेळेत दारू सोडावी आणि एकदा का दारू माणसाला प्यायला लागली की ती मग दारू माणसाला घेऊनच जाते. पहिली माणसं प्यायची बरं का, पण पहिली माणसं लिमिटमध्ये होती, कशी इरबळ काम करून यायची संध्याकाळच्या ह्या का नाही उलिशक प्यायची थकवा घालवायला.
थकवा घालवा.
पण आता कशी आता फॅशन नवीन वर्षात नवीन जमान्यात लई इकडे इकडे फॅशन निघते. फॅशन म्हणजे असं की दिवसा बी फुल, रातचं बी फुल, हा त्याला लिमिटच नाही कुठल्या गोष्टीला राहिलेलं, कसल्याच गोष्टीला, असा विषय झालेला आहे.
सकाळ दुपार संध्याकाळ.
असू द्या, न्यू इयरची बी पार्टी करतात की जोरदारच पार्टी. अहो मटण मटण तटण खाल्लेली गोष्ट वेगळी आहे.
दूध आणावं पातेली पातेली तापवावं, काय दुसरी बासुंदी करावी.
पण हा केसर टाकावं, केसर मान दारूला पैसा काय केसर आणावं, त्या केसर टाकावं ते दुधात ते गला गला प्यावं. हा आता माहिती गेली चिडवायला त्या आईनं वैतागून सरावले चप्पल घालून गेली टवकर काढत, तिचे तिचेच भांडणं लागतंय, ती भीला भांडते ही बी तिला भांडते. कसं सारावलंय तुम्हाला दाखवते आता. मग तुम्हाला सांगते राजाचं बी पोट काय बिघडलं होतं, नको नको म्हणून तर परत त्याच्या बायको आता माया नवरा बायकोचे प्रेम बळ बळ
नाही बया, माझ्या नवऱ्याने सोडली ना तिला म्हणून.
हा तिला सोडले म्हणून बायकोचं प्रेम लय होतं चाललंय नवऱ्यावर. तुम्हाला सांगते त्याचं पोट बिघडलं होतं सकाळपासून, पण बळ बळ खाया घातलं साडक्याच कालवण केलं. तर मग मला ह्यांना फोन केला, मी बसले होते गडीभर. आता ते थोरल्या जावाची आपल्या थोरल्या भाऊजायची आलती आई, ते चालली होती, तर मग तिच्यावर आपलं बोलत बसले होते गटाचं. मला बोलावलं ह्याने जेवायला, पण मी काय जेवायला नाही आली. आई पण मला बोलत होती जेवायला, पण तिचं चाललं होतं बडबड. म्हणलं नग मला काय खायला, म्हणलं जेवावं तर.
उरली गागली.
बाकी आता किती भारी सारावती आमची म्हातारी, लय भारी सारावती माझी आई. दाखवते की तुम्हाला शेणकाला करून.
आणि पोरग खेळतंय खेळतंय आणि एकदमच ती हे कसं की काळतं कुत्र्याचं पिलू तसंच की काळतंय. आणि घातली त्याला फुग्याची चड्डी माहिती भरली कशाला बघ.
मेहंदी.
हा.
मेहंदी लावली का?
मला उठा या ना का तू सरा नाही रे. असं काय झालंय का? काय कळाना झालंय बघा कसं काय सारावलंय आमच्या आईनं शनकाला. भावा बहिणींनो, आय एकच नंबर सारावते अगं तू लई भारी लई छान. हा. काय ह्या विषयावर तुझा दोन शब्द?
त्या विषयावर आत्याला एक बटन घेणार मी डोक्याचं
मला आवडत नाही.
सारवल्याबद्दल.
ती माझ्या सासू, आमची सासू कशी करते, मला नाही बाई हेट खपत, ती बी हेट हेट राहत नाही, तिला बी लई स्वच्छता लागते.
मला माझी बाई सारखे म्हणायची, मी नाही उंडगी, मी नाही उंडगी.
हा, उडगी उडगी.
मला बी पटत नाही तसं.
तिला बी पटत नाही. मग काय भाऊ बहिणीनं कसं असतं माहितीये का, एवढाच आपलं घरदार आहे बरं का. कसं आहे माहितीये का, राहायला पुढे आहे तीच आपले नीट आहे.
पण ती बी कसं ठेवावं टाकाटक.
नाही ठेवते ती पण हाय आता एक बी लेकरू वाळे आहे, तिला बी बोलून काय उपयोग नाही भाऊ बहिणी. लेकरू हे रडायला लागला नंतर ती तरी काय करणार आहे. आणि लेकरं बी कसं असत बारकी लेकरं तुम्हाला सांगते, कामाच्या टायमाला आहे करा हटकून रडणार. लेकरांचं काम असतं कामाच्या टायमाला करा हटकून रडणार.
आणखी बोलतोय मला. अगं इकडं, अगं दीपिका, अगं इकडं.
तर कसं काय झालंय आता, काय भारी दिसतंय पिंके, काय तर बाहेर चूल घातल्यावर काय भारी सरपण होईल, काय त्या हारावर भाकरी होत्या लाग.
असं शेडवी करणार आहे.
अगं गॅस वाचल, अगं माझी तर जागा नाही ग. काय त्या राजाने आणलेला सरपण कितीतरी भारी आहे.
तुमची समधी इच्छा पूर्ण करते yogitatupe.
हा? नाही तुमच्यासाठी, तुमच्या भल्यासाठी ग, आमच्या ह्यात नफा तोटा काही सुद्धा नाही, खरं तुम्हाला सांगतो तर. आणि शेवटी आहार ही भारी असतं चुलीवरचं जेवण. आम्ही पहिलं करायचो की चुलीवर, ह्याला काय माहित नाही होय.
आणखी ग पोरगं बोलतंय मला, काय लावली ती नाटकं तू? हा हसतंय बोलतंय.
असू दे चला, आता पोटात तर काय भाकर नाही माझ्या अजून, बघू खाल्लं तर खाईन, पण खाई एवढीच.
खावा बाया.